Kalyan Lok Sabha मतदारसंघ सध्या राज्यातल्या चर्चेत असणाऱ्या लोकसभा मतदारसंघांपैकी एक. म्हणजे इथून थेट मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सध्या खासदार आहेत आणि याच मतदारसंघात भाजपकडून शिंदेंची गोची केली जात असल्याचंही आपण मागील काही दिवसांपासून बघतोय. खुद्द भाजप आमदार गणपत गायकवाड हे शिंदे पिता पुत्रांवर नाराज आहेत आणि ते वारंवार बोलूनही दाखवतात. तरी आता याच Kalyan लोकसभा मतदारसंघाचा दौरा येत्या तेरा जानेवारीला Uddhav Thackeray करणार आहेत आणि त्याच दिवशी मुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा Kalyan मध्ये येणार असल्याचं कळतंय. एकीकडे Uddhav Thackeray Kalyan लोकसभा मतदारसंघात आढावा घेण्यासाठी येत आहेत, तर विविध विकास कामांच्या लोकार्पणासाठी मुख्यमंत्री शिंदे सुद्धा त्याच दिवशी Kalyan मध्ये आहेत. त्यामुळे एकाच दिवशी मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Uddhav Thackeray हे पूर्वाश्रमीचे शिवसेना नेते Kalyan मध्ये येत असल्यानं या दिवशी दोन्ही गटांकडून शक्ती प्रदर्शन केलं जाण्याची शक्यता आहे.
दिनांक तेरा जानेवारी रोजी मुख्यमंत्री साहेब Kalyan च्या दौऱ्यावर येत आहेत आणि विविध उपक्रमांचं लोकार्पण, भूमिपूजन या सगळ्या कार्यक्रमांसाठी साहेब Kalyan शहरामध्ये तसेच उल्हासनगर शहरामध्ये येणार आहे.
दुसरीकडे शिवसेनेत फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच Uddhav Thackeray हे Kalyan मध्ये येणार आहेत. तेरा जानेवारीला ठाकरे Kalyan लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार असल्याचं कळतंय. शिंदेंविरुद्ध Kalyan लोकसभेला कोणता उमेदवार उभा करायचा याची चाचपणी सुद्धा ठाकरे यावेळी करणार आहे असं कळतंय आणि त्याविषयी Kalyan मधील स्थानिक शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांसोबत ते बैठकाही घेणार आहेत. त्यामुळे Kalyan च्या दौऱ्यात ठाकरे संभाव्य उमेदवाराबाबत काही संकेत देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आणि विशेष म्हणजे मुंबई ठाण्यात स्वच्छता मोहीम राबवणारे मुख्यमंत्री शिंदे Kalyan मध्ये येत असल्यानं कार्यकर्ते आणि पदाधिकारीही शहराच्या स्वच्छतेची खबरदारी घेताना दिसत आहेत. यामुळेच की काय मुख्यमंत्री येत आहेत आता तरी स्वच्छता करा अशी मागणी शिवसेना शहर प्रमुखांनी आयुक्तांकडे केली आहे. त्यामुळे तेरा जानेवारीचा Kalyan दौरा नेमका कोण गाजवतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.
काल आम्ही आयुक्त महोदय आणि काही अधिकारी यांच्यासोबत आम्ही एक फेरफटका Kalyan शहरामध्ये मारलेला आहे आणि आयुक्त मॅडमला याबाबत सर्व सूचना केलेल्या आहेत की सिटी पार्क असेल, अग्निशामकची जी इमारत उभी आहे त्या ठिकाणी क वार्डाचं कार्यालय जे केलेलं आहे ते धूळ खात पडलेलं आहे, त्या ठिकाणी ते स्थलांतर करावं तातडीने. त्याचप्रमाणे दहा बस इलेक्ट्रिकच्या आलेल्या आहेत, त्या इलेक्ट्रिकच्या बसचं लोकार्पण करायचं आहे. असे अनेक विविध उपक्रम जे आहेत त्या उपक्रमाचं करायचं आहे. Kalyan मध्ये अस्वच्छता आहे, रस्त्या रस्त्याला टपरे आहेत, शेड पडलेले आहेत, फुटपाथ लोकांना मोकळे झाले पाहिजेत. दिलीप कपोते वाहनतळाचं लोकार्पण आहे. हे सगळ्या परिस्थितीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना चर्चा करून या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळे रस्ते फुटपाथ म्हणजे साहेब उल्हासनगरवरून जेव्हा शहाड मार्गे येतील तेव्हा दिलीप कपोते वाहनतळ, तिथून शिवाजी चौक मार्गे, आग्रा रोड मार्गे, लाल चौकी, लाल चौकी मार्गे दुर्गाडी चौक, दुर्गाडी चौकातून पुन्हा अग्निशामक इमारत आणि तेथून वसंत व्हॅली, वसंत व्हॅलीनंतर तुमचं सिटी पार्क, अशा प्रकारचं एक नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जे जे रस्ते Kalyan पश्चिम शहरातील पूर्णपणे अस्वच्छता आहे, फुटपाथवर पूर्णपणे त्या ठिकाणी टपऱ्या आहेत, आजूबाजूला टपऱ्या आहेत, अनधिकृत आहेत सगळ्या, काही कुठल्याही प्रकारे काही अधिकृत कुठलंही काही नाही आहे. आणि वारंवार आम्ही कॉर्पोरेशनमध्ये वेळोवेळी याच्या तक्रारी पण केलेल्या आहेत.
त्यामुळे तेरा जानेवारीचा दिवस असा आहे की ज्यावेळी ठाकरे आणि शिंदे हे एकाच दिवशी एकाच शहरात आणि तेही Kalyan मध्ये, जो शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, तिथे येणार आहेत. त्यामुळे आता तेरा जानेवारीचा दिवस आणि Kalyan दौरा नेमका कोण गाजवतंय हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपली याविषयीची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.